आपण काय करतो, एकाच साबणाने सर्व भांडी घासतो. आता प्रत्येक भांड्याचं मटेरियल वेगवेगळं असतं आणि ते त्याच्यासाठी लिक्विडसुद्धा वेगवेगळं बनलेलं असतं. पण हे जे भांडी असतात ना की आपण दोन महिन्यातून किंवा सहा महिन्यातून घासतो, त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं असं लिक्विड बनलेलं असतं. पण आपण नेहमीचा साबण यूज करतो, त्यामुळे त्यांना जास्त चकाकी येत नाही. आणि मार्केटमधून आणायचं म्हटलं तर किती महाग लिक्विड भेटतात ते. त्यापेक्षा आपल्या किचनमधूनच काही वस्तू वापरून जर हे लिक्विड तयार केलं तर किती छान भांडे घासली जातात आणि त्यांच्यावरती असलेले डागसुद्धा निघून जातात. मार्केटमधून आणलेल्या लिक्विडतलं फक्त त्याचा सुगंध येतो आणि तो जास्त क्लीन होत नाही. चला तर मग आज ना घरीच एकदम सोप्या पद्धतीने याचं लिक्विड तयार करूया. ते एका बाउलमध्ये मी एवढा एक चमचाभर इथं डिटर्जंट पावडर घेतलेली आहे. आपण जी पण कपडे धुण्यासाठी वापरतो तुम्ही ती इथं पावडर घेऊ शकता. डिटर्जंट पावडरमुळे जे तेलकट थोडेफार डब्बे झालेले असतात ना किंवा त्याला खूप चिकटपणा आलेला असतो ना, त्याच्यामुळे तो निघून जातो आणि सर्वांकडेच हे अवेलेबल असतं. नंतर मी एक शॅम्पू घेतलेला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा इथे घेऊ शकतात. नंतर थोडासा मी इथे अर्धा चमचा कुकिंग सोडा वापरलेला, तुम्ही कोणत्याही प्रकारचा सोडा इथे वापरू शकता, ते काही ऑप्शनल आहे. नंतर इथं मी एक पूर्ण लिंबाचा रस घेतलेला आहे. पूर्ण लिंबू इथं मी कापून त्याचा रस घेतलेला होता. नंतर मी इथं अर्धा कप इथं मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. सोडा टाकल्यामुळे जे थोडंफार गंज येतो डब्यांना तो सुद्धा निघून जातो. आणि तुम्ही हे सर्व प्रमाण कमी जास्त करू शकता की तुम्हाला किती डबे किंवा किती भांडे घासायचे आहे, तुम्ही त्यानुसार इथं शॅम्पू जास्तीसुद्धा अजून वापरू शकतात. नंतर हे थोडं थोडं लिक्विड घासणीला घ्यायचं आहे आणि थोडासा हाताचा पण जोर महत्त्वाचा असतो. नुसतं हे लिक्विड बनवून तर काही चालणार नाही, थोडंसं छान असं हात लावून त्याला घासून घ्यायचे आहे. हे लिक्विड घेऊन जरा खरडून जर घासलं ना तर पूर्ण हे डाग निघून जातात. तुम्ही बघू शकता थोडं लावलं तरी किती डिफरन्स आलेला आहे या डब्याला. असंच हे लिक्विड वापरून तुम्ही पूर्ण हा डब्बा घासून घ्यायचा आहे. आता सणावारीचे दिवस सुरू होत आहे आणि सणवार म्हटला की घरातील साफसफाई, स्वच्छता, गणपती, नवरात्र, दिवाळी, तुम्ही कधीही साफसफाई करताना तुम्ही ही ट्रिक किंवा हे लिक्विड तुम्ही तयार करून भांडे घासा, नक्कीच तुमच्या भांड्यांना रिझल्टसुद्धा येईल. मार्केटचं लिक्विड कुठं आणलं आणि कुठं ते लिक्विड भांडे घासता घासता संपून जातं, त्यापेक्षा हे सोप्या पद्धतीने आणि स्वस्तमधलं हे लिक्विड घरीच तयार होतं. जास्त मेहनतीची सुद्धा गरज पडणार नाही. जर तुमचे भांडे जास्ती असेल ना तर तुम्ही इथं शॅम्पू एक ते दोन पाऊच तुम्ही एक्स्ट्रा वापरा. त्यानंतर मी ते हा डब्बासुद्धा घासून घेतलेला होता. इथं आहे ना तारेची घासणी अजिबात वापरायची नाही. जर इथे तारेची घासणी वापरली ना तर डब्यांना पूर्ण क्रॅक्स पडतात. देवघरातील देवाच्या मूर्ती कशा साफ करायचा पितांबरी न वापरता ते पण घरी कसं सोल्युशन तयार करायचं मी त्याचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला जाऊन चेक करा, तुम्हाला नक्कीच त्याचासुद्धा फायदा होईल. ते पण एकदम घरातल्याच वस्तूंपासून मी तयार करून दाखवलेलं आहे.
त्यानंतर हा डब्बा मी घासून स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि साफ करून घेतला. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये किती डिफरन्स आलेला आहे, किती सारे डाग होते ह्या डब्याला आणि त्याच्यामुळे किती हा साफ झालेला आहे. साबणाने फक्त त्याला वरचा कलर जातो. सोल्युशन तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही ट्रिक तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण नक्की शेअर. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.